काँग्रेसच्या 10 ते 12 जागा येतील आणि राष्ट्रवादीच्या 8 ते 9 जागा येतील असा विश्वास शरद पवारांनी व्यक्त केलाय. मोदींनी स्वतःचं कुटुंब कुठे सांभाळलं असा घणाघातही पवारांनी केलाय. कुटुंब सांभाळता आलं नाही, महाराष्ट्र काय सांभाळणार अशी टीका देखील मोदींनी केली होती आणि त्यावर पवारांनी हे सडेतोड प्रत्युत्तर दिलंय.
असं की मलाही म्हणता येईल त्यांच्याबद्दल की त्यांनी कुठं कुटुंब सांभाळलं, पण त्या लेवलला मी जाऊ इच्छित नाही. त्यांची जर कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली तर ती अतिशय चिंताजनक आहे. पण असं आपण व्यक्तिगत बोलू नये, ते पथ्य त्यांनी पाळलं नाही म्हणून आपण ते पथ्य न पाळण्याची भूमिका घेणे योग्य नाही. सध्या माझं लक्ष 10 जागेवर आहे, जे आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही दिलं होतं. एकदा त्या 10चं काम संपलं, पुढच्या आठवड्यात संपले, त्याच्यानंतर
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
बाहेर जाता येईल, मग असेच करता येईल. पण ट्रेंड अनुकूल दिसतो. मागच्या वेळेला 5 वर्षापूर्वी काँग्रेसला 1 जागा मिळाली, आम्हाला 5 जागा मिळाल्या आणि एक तुमच्या औरंगाबादला एक MIM त्यांना मिळाली, म्हणजे 6 जागा सर्व महाराष्ट्रात मिळाल्या होत्या. यावेळेला माझं असेसमेंट आहे की काँग्रेसला 10-12 कमीत कमी जागा मिळतील, आम्हाला 6-7 नाही 8-9 सुद्धा जागा मिळू शकतात. त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या, त्या प्रत्यक्ष कृतीत आल्या नाहीत. त्यांचा जो स्वभाव आहे वेचूकपणानं बोलायचं, ते झेपेल का नाही, सरकारची आजची स्थिती आहे का नाही, याच्यावर यत्किंचित विश्वास न ठेवता सरळपणानं त्या अनेक गोष्टी कबूल करतात. आणि विशेषतः 2014ला त्यांनी जनतेच्या समोर अनेक गोष्टी मांडल्या, किंवा डॉक्टर मनमोहन सिंगाच्या निर्णयावर अनेक ठिकाणी टीका टिप्पणी केली. आज तेच निर्णय मोदी साहेब स्वतः राबवायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे लोकांना हा विरोधाभास हा त्यांचा दिसतोय.